नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की तुम्ही लॅपटॉपमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये marathi typing कशी करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला तुमच्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरमध्ये गुगल क्रोम नावाचे ॲप्लिकेशन दिसेल. तुम्हाला हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचे आहे marathi typing. आपल्याला इथे marathi typing search करायचे आहे. marathi typing हे टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे ह्याच्या पुढे टाकायचे आहे देश keyboard, DESH. यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहे keyboard. आपल्याला सिम्पली इथे keyboard टाकायचे आहे. keyboard टाकल्यानंतर तुम्हाला हे सर्च करायचे आहे marathi typing देश keyboard. यानंतर तुम्हाला पहिल्या नंबरला हे दिसेल देश keyboard marathi typing. तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता तुम्ही इथे बघू शकता आपल्यासमोर इथे एक रायटिंग पॅड इथे आलेला आहे. हे तुमचं मराठी सिलेक्ट असेल. आता तुम्हाला जे पण मराठीमध्ये टाईप करायचं आहे ते तुम्ही इथे इंग्लिशमध्ये कीबोर्डमध्ये टाईप करू शकता. समजा मी इथे टाईप करतो मी मराठी. आपल्याला सिम्पली MI हे लिहायचं आहे. MI लिहिल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी आलेला आहे आणि तुम्हाला स्पेस बार दाबायचा आहे. स्पेस बार दाबल्यानंतर तुमचं हे पहिलं सिलेक्ट होईल. जर तुम्हाला दुसरं सिलेक्ट करायचं असेल तर खाली यायचं आहे मी आणि त्यानंतर स्पेस दाबायचा आहे. आता बघू शकता इथे मी सिलेक्ट झालेलं आहे. यानंतर मराठी टाईप करतो, मराठी. यानंतर मराठीचं मी स्पेलिंग टाईप केलेलं आहे. बघू शकता इथे इंग्लिशमध्ये स्पेलिंग आहे. आता हे पहिलं बरोबर आहे. यानंतर तुम्हाला सिम्पली इथे स्पेस बार दाबायचा आहे. स्पेस बार दाबल्यानंतर तुमचं पहिलं ऑटोमॅटिक सिलेक्ट होतं. यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपली marathi typing झालेली आहे. तुम्हाला इथे खाली बटन दिसेल कॉपी टेक्स्ट. तुम्हाला या कॉपी टेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचे आहे. हे टेक्स्ट आता तुम्हाला जिथे पाहिजे तिथे तुम्ही पेस्ट करू शकता. तुम्हाला मी सिम्पली हे टेक्स्ट नोटपॅडमध्ये पेस्ट करून दाखवतो. तुम्ही इथे बघू शकता मी नोटपॅड ओपन केलेला आहे. तुम्ही इथे कंट्रोल व्ही पण दाबू शकता किंवा इथे राईट क्लिक करून तुम्हाला इथे पेस्टचं बटन दिसेल. तुम्हाला इथे सिम्पली पेस्ट करायचं आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.